मंडळी, सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही नवीन बिझनेस आयडियांच्या बाबतीत विचारविनिमय करणार आहोत, आपणाला काही माहिती देणार आहोत. हे सगळं ऐकण्यापूर्वी आपण आपला माझा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा. मित्रांनो, माणूस आहे, माणसाला खावं लागणार आहे, जगावं लागणार आहे. मग खाण्याशी रिलेटेड असणारे काही धंदे आहेत, काही व्यवसाय आहेत, ते आपण त्या बाबतीत आपण विचार करणार आहोत. पहिल्यांदा जर आपण किराणा मालाचं दुकान जर आपण टाकू शकत असाल तर तो एक उत्तम पर्याय आहे. त्याचबरोबर आपण अगर एखादं हॉटेल, एखादा ढाबा चालवायला घेऊ शकत असाल तर तोही एक आपल्यासाठी उत्तम असा पर्याय आहे. जर आपलं बजेट कमी असेल तर वडापाव, भजी, पॅटीस असं काही करण्याची गाडी आपण करू शकता. अगर आपल्याला पिझ्झा, बर्गर असं काही करता येत असेल तर त्याचंही दुकान आपण करू शकता. नुसत्या पुरी भाजी आणि मिसळवर चालणारी हॉटेल्स महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आहेत, तर तेही दुकान आपण करू शकता. त्याचबरोबर इडली, पोहा, उपमा असे नाश्त्याचे पदार्थ देऊनही आपण आपला व्यवसाय करू शकता. आपलं रोजगाराचं हे हक्काचं स्थान असू शकतं, यामध्ये मिळवू शकतो. दुसरा व्यवसाय जर आपण विचार करायचा म्हटलं तर माणसाला कपडे लागणार आहेत, माणूस कपडे वापरणार आहे. कपड्याच्या व्यवसायामध्ये आपण जर कापडाचं दुकान मोठ्या प्रमाणात टाकू शकला तर चांगली गोष्ट आहे. आपलं जर बजेट कमी असेल तर आपण एखादं रेडीमेड स्टोअरसुद्धा टाकू शकता. यामध्येही आपण जर एखादं जीन्स मिळणारं दुकान टाकलं, फक्त जीन्स ज्या ठिकाणी मिळतील असं दुकान टाकलं तरी चालू शकतं. त्याचबरोबर मुलींसाठी कुर्ती हाऊस आपण टाकू शकता. लहान मुलांसाठी लहान मुलांचं कपड्याचं दुकान, फक्त लहान मुलांचे कपडे मिळतील असंही दुकान आपण या ठिकाणी टाकू शकता. यामध्ये आपल्याला होलसेल मार्केट माहीत असणं गरजेचं आहे. आपल्या एरियामध्ये जिथं काही होलसेल कपडे आपल्याला मिळतात ती जागा, ती गावं आपल्याला माहीत असली पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये गांधीनगर आहे, सोलापूर आहे, या ठिकाणी कपड्याचं होलसेल मार्केट आहे. त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे कपडे होलसेलमध्ये मिळतात. तिसरं, आपण मोबाईलशी रिलेटेड एखादं दुकान टाकू शकतो. मोबाईल आणि त्याच्याबरोबर असणारे ॲसेसरीज या आपण विकू शकतो. त्याच्यामध्ये मोबाईल आहे, मोबाईल चार्जर आहेत, मोबाईलसाठी लागणाऱ्या बॅटरीज आहेत आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत, हेडफोन आहेत, अशा बऱ्याच गोष्टी आपण विकू शकतो. मोबाईलचा जो बॅक कवर आहे ना, तो आता छापून मिळतो. तर हे बॅक कवर छापायचं मशीन मिळतं, त्याचे यूट्यूबवर व्हिडिओ आहेत, आपण यूट्यूबवर जाऊ शकता, पाहू शकता. आणि असं जर मशीन आपण घेऊ शकलात तर मोबाईलचे बॅक कवर आपण छापून देऊ शकाल, त्यातूनही आपण उत्पन्न मिळवू शकाल. त्याचबरोबर मोबाईलचा जो स्क्रीन गार्ड असतो ते तयार करण्याचेही मशीन उपलब्ध आहेत. यूट्यूबला आपण जाऊ शकता, ते पाहू शकता. त्याचबरोबर आपण मोबाईल रिपेअरिंगचा एक छोटासा कोर्स केला आणि आपण जर मोबाईल रिपेअर करू शकला तर त्यातूनही आपल्याला चांगली कमाई होऊ शकते. चौथा जो आहे तो ट्रान्सपोर्ट बिझनेस. मग यामध्ये आपण चांगला ड्रायव्हर असणं गरजेचं आहे. आपण जर चांगला ड्रायव्हर असाल तर आपण पब्लिक ट्रान्सपोर्ट असू द्यात किंवा गुड्स ट्रान्सपोर्ट असू द्यात, या दोन्हीमध्ये आपण चांगलं करिअर करू शकता. पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये आपल्याकडे जर फोर व्हीलर गाडी असेल तर आपण वर्दी घेऊ शकता आणि त्यातून आपला उत्पन्न मिळवू शकता. आपल्याकडे जर मालवाहतूक गाडी असेल, थ्री व्हीलर असू द्या, फोर व्हीलर असू द्या, यातून आपण तरकारी करू शकता किंवा लोकल ट्रान्सपोर्ट करून आपण आपला उदरनिर्वाह चालवू शकतो. पाचवा आणि जो महत्त्वाचा व्यवसायाचा पर्याय आहे तो म्हणजे ऑनलाईन सर्व्हिसेस. आपल्याला जर कॉम्प्युटर चालवायला येत असेल तर आपण ऑनलाईन सर्व्हिसच्या माध्यमातून चांगले पैसे कमावू शकता. आपले सरकारच्या माध्यमातून CSC आपण जर घेऊ शकलात, आपल्या गावामध्ये सरकारचं CSC, सरकारचं पार्टनर जर आपण होऊ शकलात तर आपण आधार कार्ड, पॅन कार्ड बनवणे, shop act licence, GST registration, MSME registration यासारख्या सर्व्हिसेस आपण देऊन त्यातून आपण कमाई करू शकता. एखाद्या बँकेचं ग्राहक सेवा केंद्र आपण जर घेऊ शकलात तर त्यातूनही आपल्याला उत्पन्न मिळू शकेल. त्याचबरोबर आता सर्वच परीक्षांचे फॉर्म हे ऑनलाईन भरले जातात. मग ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी आणि टायपिंग, प्रिंट या माध्यमातूनही आपण चांगली कमाई करू शकता. तर मित्रांनो, काही पर्याय या ठिकाणी मी आपणास सांगितलेले आहेत की ज्या माध्यमातून आपण आपला व्यवसाय करू शकतो, आपला रोजगार आपण चालू ठेवू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर लिहा. आमच्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो, परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.